तुम्हाला आयुष्यामध्ये फिरायचं असेल तुमचं हेच वय फिरण्याचं आहे, 25 ते 30, फार तर फार 40. नंतर तुमची फिरायची इच्छा जरी झाली तर तुम्ही फिरू शकत नाही आणि नाही तर मग तुम्हाला असं डोली करून न्यावं लागतं. त्याच्यामुळे हेच वय, फिरून घ्या, एन्जॉय करून घ्या, सरबत पिऊन घ्या. मित्रांनो, तुम्हाला एलिफंटा केव्सला जाण्यासाठी सर्वात पहिले गेटवे ऑफ इंडियाला यावं लागेल. गेटवे ऑफ इंडियाला आल्यानंतर तुम्हाला इथे ताज हॉटेल पण त्याच्या बाजूलाच आहे साईडला. गेटवे ऑफ इंडियाला आल्यानंतर तुम्ही इथनं तुम्हाला या साईडनं गेटवे ऑफ इंडियाच्या लेफ्ट साईडनं तुम्हाला बोट लागेल दिसतील. बोटचं तिकीट आहे 165 रुपये पहिल्या बोटचं, दुसऱ्या बोटचं 330 रुपये तिकीट आहे. तर बोटला जाण्यासाठी आपण पहिले तिकीट काढलं आहे, तिथं बोट लावलेली असते, तिथून तुम्हाला बोट लागते. या बोटमधून तुम्हाला एलिफंटा केव्सला जाण्यासाठी 1 तास लागतो. 1 तास जायला, 1 तास यायला आणि 2 तास आपण तिथे फिरू शकतो. बोटचं तिकीट आपल्याला रिटर्न तिकीट भेटतं 165 रुपयामध्ये. चला, आपण आता बोटमध्ये आलो आहे, तुम्ही बघू शकता. इथून एलिफंटा केव्सला जाण्यासाठी ही बोट निघालेली आहे. सकाळची पहिली बोट ही 9:30 वाजता असते. इथे खूप साऱ्या बोट लागलेल्या असतात या साईडला. आणि सकाळी 9:30 वाजता ही पहिली बोट जाते. आम्ही पहिली बोटच प्रेफर केली आहे, कारण की फर्स्ट बोटमध्ये तुम्ही लवकर झाला आणि तिथे तुम्हाला गर्दीही भेटणार नाही. त्या असं मुंबईला आपण मागं सोडत गेटवे ऑफ इंडिया आणि ताज हॉटेलला मागं सोडत आपण इकडे आता एलिफंटा आयलंडकडे चाललोय. इकडे आल्यावरती तुम्हाला चारही बाजूला समुद्र समुद्र दिसेल. फायनली 1 घंट्यानंतर आपण गेटवे ऑफ इंडियापासून एलिफंटा केव्सला यायला आपला 1 घंटा लागतो. फायनली आपण पोहोचलोय. आता आपण.
एलिफंटा आयलंड समोर आहे, तिथे जाण्यासाठी पायदल रस्ता पण आहे. तुम्ही या रस्त्याने पायदल जाऊ शकता किंवा मिनी ट्रेन ही लागेल. मिनी ट्रेनचं तिकीट पूर्वी 10 रुपये होतं, आता 18 रुपये केलं आहे. आणि पायी जाण्याऐवजी तुम्ही मिनी ट्रेनने जाण्याचा मार्ग निवडा, कारण की ट्रेनमध्ये बसून जाण्याची जी मजा आहे ती पायी जाण्यात नाही. आपण नेहमी कुठे ना कुठे पायी जात असतो. इथून ट्रेनमध्ये बसून जर गेला तर तुम्हाला साईडचा एकदम सुंदर असा नजारा बघता येईल. या एलिफंटा केव्जबद्दल तुम्हाला थोडी माहिती सांगायची म्हटलं तर पूर्वी या एलिफंटा केव्जला घारापुरी आयलंड नावाने ओळखलं जात होतं. पण अशी एक कहाणी, अशी एक गोष्ट आहे की पूर्वी पोर्तुगीज लोक इथं आले होते आणि ह्या समुद्राने प्रवास करताना त्यांनी हा आयलंड बघितला. आयलंड बघितल्यानंतर त्यांना सर्वात पहिले त्यांना एक एलिफंट दिसला आणि तो पोर्तुगीज जोरात आरडू लागला, एलिफंट एलिफंट एलिफंट. तेव्हापासून या आयलंडला एलिफंटा आयलंड असं नाव देण्यात आलं. या आयलंडमध्ये 15,000 पूर्वीच्या केव्ज आहे आणि त्या केव्ज गौतम बुद्ध तसेच शंकर महादेवाच्या आहे. तिकीट घरापाशी तुम्हाला जाऊन मिनी ट्रेन भेटेल. मिनी ट्रेनमध्ये बसल्यानंतर तुम्हाला काही तिकीट कोणाला दाखवायची गरज नाही, डायरेक्ट बसू शकता. आणि इथून आपण अर्धा तासामध्ये या मिनी ट्रेनने जाणार आहोत. मिनी ट्रेनने जाताना तुम्हाला हा सुंदर असा नजारा इकडे बघायला भेटेल. ओके, तर बघू शकता तुम्ही अशी ट्रेन सुरू झाली आहे आणि आपल्याकडे अर्जेंटिनामधून हे गेट्स आलेले आहेत. तर इथून हा आहे, इथून विदेशातले पण लोक इथे या ट्रेनमध्ये बसण्यासाठी किंवा या एलिफंटा केव्सला भेट देण्यासाठी येतात आणि तुम्ही पण इथे यायला पाहिजे. आपल्या भारतात असूनही लोक येत नाही, बाहेर देशातून इथे लोक येतात, तुम्ही बघू शकता त्यांना. आणि आता आपल्याला समोर जायचं तिकडे एलिफंटा केव्सला. या ठिकाणी तुम्हाला 5 रुपये तिकीट द्यायचं आहे आणि आतमध्ये गेल्यावरती परत 30 रुपये तिकीट द्यावं लागतं. ट्रेनमधून उतरल्यानंतर तुम्हाला आतमध्ये प्रवेश करताना स्टार्टिंगला त्या ठिकाणी 5 रुपये तिकीट घेतील पर हेड, म्हणजे दोघं आहे आम्ही, 10 रुपये दिलेत. आणि पुढे गेल्यावरती पण परत तुम्हाला एका ठिकाणी तिकीट काढावं लागेल. म्हणजे स्टार्टिंगला सर्वात पहिले ट्रेनचं तिकीट, नंतर 5-5 रुपये तिकीटामध्ये काढावं लागतं आणि पुढे गेल्यावरती पण बहुतेक 30 ते 40 रुपये तिकीट आहे, पुढे गेल्यावर बघू. आणि एलिफंटा केव्ह जाण्याकडे आपल्याला एक असा रस्ता आहे. ट्रेनने उतरल्यानंतर बरेच आपल्याला जवळपास 5 ते 10 मिनटं पायी पायी चालावं लागतं आणि तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये तुमची पेटपूजा करू शकता. इथं खायला वगैरे खूप सारे स्टॉल आहे. इथून पुढे तुम्हाला स्टार्टिंगला अशी छोटी गोल टाईप लागेल. ह्या म्हणजे इथून तुम्हाला वरती जाण्यासाठी आपण मागे तिथून आलो, तिथून वरती जाण्यासाठी तुम्हाला 120 पायऱ्या आहे. आम्ही आता तिसऱ्या पायरीवरती 120 पायऱ्या आम्हाला क्रॉस करायच्या. आणि हा रोड तुम्हाला पूर्ण एलिफंटा केव्जपर्यंत, जिथे केव्ज आहे, गुफा आहे, तिथे तुम्हाला हा रोड.
शकता माझ्यासमोर गर्दी खूप कमी असते, त्याच्यामुळे तुम्ही सकाळच्या 9:30च्या शिपने यायचा प्रयत्न करा. गोष्ट हे जे स्टोन इथल्या समुद्रामध्ये भेटतात, जे तुम्ही बघू शकता. भैयाची प्राइस किती आहे
200 रुपये.
हे छोट्याची?
हो.
कोणतं साईजवर डिपेंड आहे.
साईजवर आहे.
आणि हे इथंच याच्यामध्येच सापडतं ना ह्या?
समुद्रात नाही, ते डोंगरात मिळतात, माउंटनमधले.
ओके ओके, ह्या डोंगरामध्ये हे पत्थरच भेटतो. छोट्यातल्या छोट्या जर पण मला पत्थर घ्यायचा असेल तर 200 रुपयाला भेटतो. पण मला असं म्हणायचं आहे, 200 रुपयात दगड घेऊन काय करायचं तो दिसायला.
बात तो सही है.
तुम्हाला आयुष्यामध्ये फिरायचं असेल तुमचं हेच वय फिरण्याचं आहे, 25 ते 30, फार तर फार 40. नंतर तुमची फिरायची इच्छा जरी झाली तर तुम्ही फिरू शकत नाही, आणि नाही तर मग तुम्हाला असं डोली करून न्यावं लागतं. त्याच्यामुळे हेच वय फिरून घ्या, एन्जॉय करून घ्या, सरबत पिऊन घ्या. इथे वरती चढण्यासाठी 120 पायऱ्या आहे. माझ्या पाठीवर ऑलरेडी 30 किलोचं वजन आहे आणि त्याच्यातल्या एवढ्या पायऱ्या, एवढं वजन घेऊन एवढ्या पायऱ्या चढणं म्हणजे खूप अवघड आहे. पण मी यंग आहे, मला काही प्रॉब्लेम नाही. 120 नाही, 150, 250, 200 किती पण पायऱ्या मी चढू शकतो. खरं सांगायचं म्हटलं तर आता पूर्ण जीव गेला. एलिफंटा केव्जमध्ये तुम्हाला येण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले लक्षात ठेवायचं की सोमवारी ही केव्ज बंद असते. आणि टायमिंग जर सांगायचं म्हटलं तर टायमिंग सकाळी 9 ते 3. सकाळी तुम्हाला 9, 9:30ला गेटवे ऑफ इंडियापासून बोट लागेल आणि संध्याकाळची लास्टची बोट ही 3 वाजता इथून निघेल. 9 ते 3 हा इथला टायमिंग आहे. आतमध्ये आल्यावरती तुम्हाला हे तिकीट घर आहे. या तिकीट घरामध्ये 40-40 रुपयाचे 2 तिकीट घ्यावे लागतात. इथं आपण तिकीट घेतल्यानंतर आपल्याला आतमध्ये एंट्री भेटते. आणि सर्वात पहिले आपण एक इथे केव्ज आली ती बघूया. ही आहे एलिफंटा केव्ज मधली सर्वात पहिली केव्ज. ही आहे सगळ्यात मोठी इथली मूर्ती. इथे बघू शकता तुम्ही, ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवांची एकच मूर्तीकरण आहे. आणि एक सुंदर असं कोरीव काम इथे बघू शकता. हे आहे अर्धनारीश्वर शिव. हे अर्धनारीश्वर शिव आहे, तुम्ही बघू शकता नंदी आणि त्याच्यावरती शिव विराजमान झालेले दिसत आहे तुम्हाला.
तुम्ही अजिंठा एलोरा केव्स बघितल्या असतील, त्याच्याहूनही सुंदर इथे नक्षीकाम केलेलं दिसतंय. 20च्या नोटवरती बघितलं असेल तुम्हाला कोणार्क मंदिर दिसेल. तसंच ही ब्रह्मा विष्णू महेशची मूर्ती आपण या तिकिटावरती बघू शकता. हे पोस्ट डाक खात्यामध्ये हे जे तिकीट यूज केलं जातं या तिकिटावरती इथनं या एलिफंटा केव्समध्ये ही तिकिटावरती प्रतिमा आलेली आहे. हे तुम्ही बघू शकता, जुनं कोरलेलं काम आहे आणि पोर्तुगीजांनी याला खूप पारधूड केली होती. हे पूर्ण खंबे त्यांनी पारले होते. त्यांना बघायचं होतं की हे खंबे पाडल्यानंतर ही स्टेबल राहू शकतं का ही केव्ज, पण त्यांना त्याच्यात यश आलं नाही. त्यांनी सगळे पाडले तरी ही केव्ज स्टेबल होती, कारण ही कोरलेली आहे आतमध्ये. आणि नंतर मग आपल्या भारत सरकारने याचं पुनर्नावरण केलं आहे. बघू शकता तुम्ही इथं. हे नंतर हे पूर्ण कॉन्क्रीटचं बांधकाम आहे. इथे हे पार्वतीचे 8 रूप होते, 1 2 3 4 5 6 7 8. आणि हे होते इथं कार्तिकी आणि इथं गणेश भगवान. जेव्हा आपण इथे एलिफंटा केव्जला येतो ना, तर इथं आल्यावरती ह्या ज्या केव्ज बघितल्या, इथल्या देवाच्या मूर्त्या, महादेवाची मूर्ती, महादेवाचं मंदिर, हे जे दगडातलं कोरीव काम बघितलं ना, तर माणसाला असं खूप प्रसन्न वाटतं आणि वाटतं की खरंच आपली संस्कृती किती महान आणि मोठी आहे. तुम्ही इथे बरेच पडलेल्या झडलेल्या अवस्थेमध्ये मूर्त्या बघितल्या असतील, तर हे पोर्तुगीज लोकांनी याला हानी पोहोचवलेली आहे. पूर्वीपासूनच आपल्या भारतातले लोक खूप महान होते आणि ते एवढं छान वास्तुशिल्प कोरीव काम करत होते. पण आपण काही चांगलं केलं म्हणजे पोर्तुगांच्या डोळ्यामध्ये ते चालणारच आणि त्यांनीच हे इथे सगळं पारझोड केले आहे. चांगलं तर काही करून नाही गेलं, आपल्या इथं नुकसान करून गेले. आपण तिकडनं दोन त्या केव्स बघून आल्यानंतर या समोरच्या साईडला यायचं. इकडे आल्यावर तुम्ही ही केव्स बघू शकता, पूर्ण पडझड अवस्थेमध्ये आहे. ही केव्स जवळपास इथपर्यंत इथे सीमा होती. हे पूर्ण पाडलेलं आहे आणि नंतर हे पूर्ण भारत सरकारने इथं पुनर्वसन केलेलं आहे. पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचे पिलर उभे केले आहे आणि हे बघता तुम्ही, हे पूर्ण असं इथं समोर असं इथपर्यंत ह्या केव्स होत्या.
जनरल नॉलेज किताब में नहीं मिलेगा, इसलिए पूरे ब्रह्मांड में दो रहस्यमय गुफा मंदिर, एक बलूचिस्तान पाकिस्तान में हिंगलाजा माता का मंदिर और दूसरा एलिफेंटा का मंदिर। ये दो मंदिर किस राजा ने बनाया, विश्व में रिकॉर्ड हो गया है। कभी मौका मिलेगा यूट्यूब या गूगल में सर्च कीजिएगा, उसमें साफ साफ लिखा मिलेंगे। गुफा मानव द्वारा निर्मित गुफा नहीं है, दैत्यों का बनाया मंदिर है। सोचा था वनवास करके जब जाएंगे, चाचा भतीजा गुरु को कुरुक्षेत्र में मारेंगे, पाप लगेगा, पापों से बचने के लिए अपने हाथों से पांच पांडव भी। यूट्यूब पर सर ये मानव द्वारा निर्मित गुफा नहीं है। इस गुफा में पांच पांडव भी जा चुका है। इधर जो है ना 2-3 नंबर गुफा में कोई मूर्ति नहीं है, 4 गुफा में शिवलिंग बना हुआ है। 5 नंबर से उस जमाने में अंडरग्राउंड रास्ता होते हुए 1 नंबर कुंड से 6-7 नंबर गुफा पूर्वी पहाड़ पे निकलता था। तो अंडरग्राउंड रास्ता में 2014 में मोदी सरकार ने सेंटरिंग लगा देता है, सारा पानी अंडरग्राउंड में गिरता है, 3-3 गांव पानी पीते हैं, इसलिए अंडरग्राउंड में नहीं जा पाइएगा, पानी भरा हुआ है।
हे चौथ्या नंबरच्या गुफेमध्ये बघू शकता तुम्ही, इथं महादेवाचं मंदिर आहे. हे आता तुम्ही बघू शकता, हे आपल्या भारत सरकारनं याचं बांधकाम केलेलं आहे आणि ते सुद्धा आता पडायला लागलेलं आहे. केव्सच्या आतमध्ये पूर्ण हे सगळं बांधकाम सगळं सिमेंट आणि कॉन्क्रीटचं आहे, पण जे पूर्वीचं बांधकाम आहे ते अजूनही स्तब्ध आणि स्थिर आहे. येथे तुम्हाला टोटल 5 गुफा बघायला भेटेल. त्यामध्ये आपण 2 ह्या शिवच्या गुफा आहे, 2 गुफामध्ये महादेवाचं मंदिर आहे आणि इकडे ह्या साईडला आता एक लास्ट 5वी गुफा आहे. आपण हे इथे चालत चालत 5व्या गुफेकडे आलोय, पण खराब अवस्था असल्यामुळे किंवा पडझडीच्या अवस्था असल्यामुळे ही 5वी गुफा बंद केलेली आहे आणि इकडे तुम्हाला 5वी गुफेमध्ये जाण्यासाठी एंट्री भेटणार नाही, म्हणजे तुम्ही इथे 4 गुफेमध्ये जाऊ शकता. आपण 5व्या नंबरच्या गुफेकडे गेलो होतो, पण तिथे त्यांनी जाण्यास एंट्री दिली नाही, कारण 5व्या गुफेमध्ये ही खूप पडझड झालेली आहे, वरून मोठे मोठे दगड खाली येतात, त्याच्यामुळं आपण 5व्या गुफेत त्यांनी एंट्री बंद केली. 5 गुफापैकी 5वी गुफा ही बंद आहे, 4 गुफा तुम्ही सध्या बघू शकता. तुम्हाला बघा आता ह्या वयामध्ये मी फिरतोय, मला सगळं बघून घेतोय, पण आता ह्या 5 मधली एक गुफा तर बंद झालीच म्हणताय, तर विचार करा मी मोठा होईल, माझा मुलगा जर बघायला आला तोपर्यंत तर एकही गुफा चालू राहते की नाही काय माहिती. कारण आपण जी लास्ट पिढी आहे, जे आपलं पूर्वजांनी बनवून ठेवलेलं आहे ते फक्त आपणच बघू शकणार आहे. नंतर जे आपल्या पुढची पिढी आहे त्यांना बघायचं म्हटलं तर हे सगळं भारत सरकारने रिबिल्ड केलेलं आहे, त्यांना ते बघावं लागणार आहे. त्यामुळं तुम्ही आहे तोपर्यंत बघून घ्या, फिरून घ्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि नेक्स्ट तुम्हाला कुठे केव्स बघायचे किंवा कुठे जायचं आहे ते मला कमेंट करून सांगा, मी तुमच्यासाठी तिथे जाईल आणि तुम्हाला तिथला एक्सप्लोअर करेल.